Disclaimer: Naik Trading Academy, Mister Vaibhav Naik M Com, B Ed आणि जे I I B आहेत, मात्र सेबी नोंदणीकृत नाही. हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहिती देण्याच्या उद्देशाने तयार केलेला आहे आणि कोणताही गुंतवणूक सल्ला देत नाही. स्टॉक मार्केट आणि फ्युचर्स ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जोखीम असते आणि भूतकाळातील परतावा भविष्यातील परताव्याची हमी देत नाही. कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य वित्तीय सल्लागारांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती शिक्षणासाठी आहे आणि ती कोणत्याही प्रकारे ट्रेडिंग किंवा गुंतवणुकीसाठी शिफारस म्हणून घेऊ नये. नुकतीच सूचीबद्ध झालेल्या कंपनीने प्रति शेअर बारा पूर्णांक पाच दशांश लाभांश जाहीर केला आहे आणि आज त्या लाभांशासाठी रेकॉर्ड डेट आहे. याचा अर्थ असा की आजपासून हा शेअर एक्स डिव्हिडंड स्वरूपात ट्रेड होणार आहे. गेल्या दोन ट्रेडिंग सत्रांमध्ये दिसलेल्या चढ उतारांमुळे हा शेअर चर्चेत आहे आणि याच आठवड्यात याची रेकॉर्ड डेट येणार आहे. कंपनीने आपल्या भागधारकांसाठी प्रति शेअर दहा पूर्णांक एक दशांश लाभांश जाहीर केला असून या लाभांशासाठीची रेकॉर्ड डेट गुरुवार, सप्टेंबर अठरा निश्चित करण्यात आली आहे. दीर्घ प्रतीक्षेनंतर कंपनीच्या संचालक मंडळाने प्रत्येक एक शेअरमागे दोन बोनस शेअर्स देण्यास मंजुरी दिली आहे. या बोनस इश्यूसाठीची रेकॉर्ड डेट मंगळवार, सप्टेंबर सोळा निश्चित करण्यात आली आहे. ई एम एस कंपनीने यापूर्वी प्रति शेअर आठ लाभांश जाहीर केला होता आणि या लाभांशाच्या वितरणासाठीची रेकॉर्ड डेट मंगळवार, सप्टेंबर सोळा निश्चित करण्यात आली आहे. आणखी एका कंपनीने जाहीर केले आहे की ती आपला दहा दर्शनी मूल्याचा एक शेअर विभाजित करून दोन दर्शनी मूल्याचे पाच शेअर्स करणार आहे. टी एफ सी आय कंपनीच्या स्टॉक स्प्लिटसाठीची रेकॉर्ड डेट शुक्रवार, सप्टेंबर एकोणीस निश्चित करण्यात आली आहे. कंपनीने जाहीर केले आहे की ती आपला दहा दर्शनी मूल्य असलेला एक इक्विटी शेअर विभाजित करून दोन दर्शनी मूल्याचे पाच शेअर्स करणार आहे. या स्टॉक स्प्लिटसाठीची रेकॉर्ड डेट गुरुवार, सप्टेंबर अठरा निश्चित करण्यात आली आहे. कंपनीने यापूर्वी आपल्या भागधारकांसाठी प्रति शेअर अठ्ठावीस लाभांश जाहीर केला होता आणि या लाभांशाच्या वितरणासाठीची रेकॉर्ड डेट शुक्रवार, सप्टेंबर एकोणीस निश्चित करण्यात आली आहे. सरकारी संरक्षण उपकरण निर्मात्या कंपनीने आपल्या भागधारकांसाठी प्रति शेअर दोन पूर्णांक पंचाहत्तर शतांश लाभांश जाहीर केला असून या लाभांशाच्या वितरणासाठीची रेकॉर्ड डेट शुक्रवार, सप्टेंबर एकोणीस निश्चित करण्यात आली आहे.